Kolhapur आतील शास्त्रीनगर मैदानावर 40 वर्षांवरील खेळाडूंच्या क्रिकेट स्पर्धा आजपासून सुरू झाल्या. पहिल्या दिवशी स्वर्गीय अनिल पाटोळे स्पोर्ट्स आणि मेरीवेदर स्पोर्ट्स या संघांनी प्रतिस्पर्धी संघांवर विजय मिळवला. Kolhapur आत एकेकाळी क्रिकेट गाजवणाऱ्या खेळाडूंच्या नव्यानं स्पर्धा घेण्याचं नियोजन काका पाटील, किरण खतकर, रवी लाड, बाळ सूर्यवंशी, चंदू माने यांच्या सहकार्याने केले. यंदाच्या 40+ Kolhapur प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेला आज शास्त्रीनगर मैदानावर प्रारंभ झाला. युवा सेनेचे पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख ऋतुराज क्षीरसागर यांच्या हस्ते तसंच महेश जाधव, अनंत गायकवाड, महेंद्र चव्हाण, अभिजित कोराणे, महेश गुरव यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत या स्पर्धेचं उद्घाटन झालं. पहिला सामना मेरीवेदर आणि शिवनेरी स्पोर्ट्स संघात झाला. मेरीवेदर संघानं हा सामना जिंकला. दुसऱ्या सामन्यात स्वर्गीय अनिल पाटोळे संघानं इचलकरंजी स्पोर्ट्सवर मात केली. त्याच्या पुढील सामन्यात मेरीवेदर संघावर पाटोळे संघानं मात केली. इचलकरंजी स्पोर्ट्सनं शिवनेरी स्पोर्ट्सवर विजय मिळवला, तर मेरीवेदरनं इचलकरंजी स्पोर्ट्सवर विजय मिळवत पुढील फेरीत प्रवेश केला.